आजपासून बारावी बोर्डची परीक्षा सुरू होत आहे. चोपडा तालुक्यात सात केंद्रावर परीक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे. या परीक्षेत तीन हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थी आहेत. परीक्षा केंद्रावर बैठक पथकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. तालुक्यामध्ये कॉपी मुक्त अभियान राबविले जात आहे. ज्या ठिकाणी गैरवर्तन आढळून येईल त्या ठिकाणी नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. प्रत्येक केंद्रावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. गट शिक्षणाधिकारी अविनाश पाटील यांनी सांगितले.
महात्मा गांधी शिक्षण मंडळ मंडळाचे दादासाहेब सुरेशजी पाटील महाविद्यालय चोपडा हे केंद्र असून आपल्या केंद्रामध्ये अकराशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी इंग्रजी या विषयासाठी बसलेले आहेत. अठ्ठेचाळीस ब्लॉक आपले झालेले आहेत. पाच बिल्डिंग मिळून अठ्ठेचाळीस ब्लॉकमध्ये त्यांची व्यवस्था केली गेली आहे. प्रत्येक रूममध्ये लाईट, प्रकाश, पाण्याची व्यवस्था केली गेलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांची अगदी चांगल्या पद्धतीने बसण्याची व्यवस्था झालेली आहे. कॉ कॉपीमुक्त अभियानासाठी सरकारने तर पथकं नेमलेलीच आहेत. आमच्याकडे देखील मुलींच्या झडतीसाठी आमच्या लेडीज स्टॉपची व्यवस्था आहे. परत आमचेच इंटरनल स्क्वॉड म्हणून आमच्या लोकांची देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे.
नमस्कार. आजपासून इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत आहे. आपल्या चोपडा तालुक्यामध्ये एकूण सात सेंटरवरील परीक्षा पार पडणार आहे आणि एकूण जे विद्यार्थी आहेत परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत ते तीन हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थी आहेत. आपण त्या संदर्भात केंद्र संचालकांची बैठक घेतलेली आहे दोन दिवसापूर्वी आणि संपूर्ण तालुक्यामध्ये कॉपीमुक्त परीक्षा होईल या दृष्टीने सगळ्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. प्रत्येक सेंटरवर बैठे पथक म्हणून आपण एका व्यक्तीची नेमणूक केलेली आहे आणि अशा पद्धतीने शांततेत आणि सुरळीत आणि कॉपीमुक्त परीक्षा ही तालुक्यात होईल अशा पद्धतीचे नियोजन केलेले आहे.
कुठल्या केंद्रावर जर गैरवर्तन आढळून आलं तर त्यासाठी काय आपण कारवाईची योजना आहे?
गैरप्रकार जर आढळून आला तर त्या मंडळ नियमानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.